दे टाळी मला, घे टाळी तुला.
होय व.
काय?
रात्री तुम्ही किती वाजता आला?
रात्री किती नऊ वाजता आलो. तू साडेआठ वाजता झोपलीस रात्री.
मी तुमची वाट बघून बघून जेवली आणि झोपली, पोरं पण झोपली, मग मी पण झोपली.
आ तिथं उशीर तिथं उशीर झाला. मस्तपैकी बोकडाचं मटण होत जबरदस्त.
हा,
तू आली नाहीस.
मला तुम्ही नेलं नाही.
हो. हम्म, झालं, आलो जेवण रात्री मस्तपैकी आणि झोपलो येऊन निवांत शरीर.
मग नुसतं पेला मग वाट्या रश्याच्या व रसा रसा बोकडाचा रसा.
हा, रस्सा मस्तपैकी पिलो.
हा, चढला होता का मग बोकडाचा रसा आणि बाटली?
त्याचं काय बाटली बाटली नव्हतं पिलो.
हा,
तुला कसं कळलं? थोडीच पिलो तू त्यातनं त्यात
किती थोडे
थोडीच ती एक दिली मेहुण्यानं, थोडी पिलो. तुला कसं कळलं पण? तू तर झोपलीस. मी याच्या आधीच झोपली होती, तू नऊ वाजताच्या आधीच. कसं कळलं तुला?
कसं कळलं म्हणजे?
कसं?
सांगू का तुम्हाला कसं कळलं?
हा, थोडीच घेतली होती म्या. मी आलो की झोपलो.
किस्ती थोडी घेतली होती.
थोडी एक थोडी आपली मेहुण्या संग व्हायच.
有人，有人，有人，
तुला कसं कळलं पण?
कसं कळलं? रात्री मला आपल्या ते सोन्या सांगत आला होता, म्हटला गाऊन घालून फिरते तर नाना सगळ्या ह्याच्यात नाही, या गल्लीच ना त्या गल्लीला, त्या गल्लीच ना ह्या गल्लीला, सगळी पोरं ना पोरं लागली हसायला आणि इकडं परत मला सांगायला आले ते. इतकी तुम्हाला चलते.
有人，有人。
अगं तुम्हाला लुंगीतला आणि गाऊन मधला फरक कळला नाही. सगळ्या गल्लीतनं तुम्ही गाऊन घालून फिरताय.
<laughs> No, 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 no. <laughs>